नमस्कार.
नाना नमस्कार.
नमस्कार.
आम्ही विनायक हॉस्पिटल पुणे या ठिकाणाहून Dr. Avneesh Gupte यांची टीम खास पेशंटच्या भेटीसाठी आज आम्ही आलेलो आहोत नायगाव या ठिकाणी, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा. सावित सावित्रीबाई फुल्यांचं जन्मगाव, ज्यांनी स्त्री शिक्षणाचं बीज पेरलं त्या क्रांतीवीर ज्योती सावित्रीबाई फुले यांचं माहेरगाव आणि त्या गावच्या ह्या रहिवासी आणि आमचं त्यांचं अगदी शेजारी शेजारी गाव, आमचे जुने ऋण अनुबंध. मावशींना कमरेच्या आणि मानेच्या मणक्याचा त्रास होता, प्रचंड त्रास होता, चालता येत नव्हतं आणि नानांनी त्यांना विनायक हॉस्पिटल या ठिकाणी आणलं. तर Dr. Avneesh Gupte सरांनी ऑपरेशन केलं दोन्ही ठिकाणचं, मानेच्या मणक्याचं पण आणि कमरेच्या मणक्याचं, आणि त्यात शंभर टक्के यशस्वी झालेलं आहे आणि ओके आहेत. ही जी भेट आहे ही आमची सदिच्छा भेट आहे, कारण महाराष्ट्रामध्ये भारतामध्ये तुम्हाला कुठे असं हॉस्पिटल भेटणार नाही की ऑपरेशन झाल्यानंतर त्या पेशंटची विचारपूस करण्यासाठी हॉस्पिटलचा स्टाफ किंवा हॉस्पिटलचं कोणी त्यांच्या गावी त्यांना जाऊन भेटतंय असं कुठेही सापडणार नाही. आपलं विनायक हॉस्पिटल हे महाराष्ट्रातलं पहिलं आणि एकमेव रोबोटिक स्पाइन सेंटर आहे. या ठिकाणी रोबोटद्वारे शस्त्रक्रिया केल्या जातात आणि अचूक निदान आणि अचूक शस्त्रक्रिया होती, पेशंट शंभर टक्के बरा होतो. दुसऱ्यासुद्धा मशिनरी ज्या आहेत, एम आर आय, जागतिक स्तरावरील एम आर आय मशीन आहे. आठ मिनिटामध्ये एम आर आय हातात मिळतो. हाडातील ठिसूळपणा तपासणी शिबिर दोन मिनिटामध्ये होते, लगेच रिपोर्ट हातामध्ये मिळतो आणि ज्या दिवशी रिपोर्ट करतात त्या दिवशी समजतं की आजार काय आहे आणि काय उपचार करायचे आणि पेशंटला वेळ वाचतो, पैसाही वाचतो, जाण्यानं फेऱ्या मारायचं वाचतं. तर आपलं एक महाराष्ट्र मिशन आहे विनायक हॉस्पिटलचं की महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील कुठलाही मणक्याचा पेशंट हा शंभर टक्के वेदनामुक्त झाला पाहिजे, तो आपल्यासारखा आनंदित चालला पाहिजे, फिरला पाहिजे, प्रत्येकाला चांगलं जीवन जगायचा अधिकार आहे. त्या मिशनमध्ये ही लोकंसुद्धा सामील होऊ शकतात. आता धनश्री मावशी बऱ्या झाल्या, मानेच्या आणि कमरेच्या मणक्याचं आता वय त्यांचं बावन्न त्रेपन्न आहे, सहा वर्षापूर्वी ऑपरेशन झालं, असे एवढा मोठा त्यांचा व्यवसाय सांभाळतात. काचेचा व्यवसाय आहे त्यांचा, बिल्डिंग मटेरियल, विंडो वगैरे जे काही ग्लासशी रिलेटेड काम असेल ते सगळं काम यांच्याकडनं होतं आहे. ग्लासचं पूर्ण डिझायनिंग असो, फिनिशिंग असो, कटिंग असो, बरोबर ना? त्यातले आता काही शब्द मला सांगता येणार नाही, परंतु काचेशी रिलेटेड जेवढं काही काम आहे बांधकाम व्यवसायाशी ते सगळं यांच्याकडनं सप्लाय होतो. त्या भागातले हे मोठे व्यापारी आहेत आणि तो व्यवसाय स्वतः मावशी सांभाळतात. समजा काका कुठं फील्डवर गेले, कुठं ऑर्डर आणायला गेले, काय झाले, तर इथं जे कामगार काय कटिंग करतात, ग्लास कटिंग करणे, ग्लास सप्लाय करणे, आलेल्या गाडीतल्या काचा खाली करून घेणे, माल व्यवस्थित लावणे, हा सगळा व्यवसाय मावशी स्वतः सांभाळतात. म्हणजे मणक्याचं ऑपरेशन केल्यानंतर काहींना कशी शंका वाटते, मी चालू शकतो का, मी प्रवास करू शकते का, मी स्वयंपाक करू शकते का, मी माझं रुटीन काम करू शकते का? ह्याचं एक उत्तम उदाहरण आहे की मावशी स्वतः काचेचा व्यवसाय स्वतः सांभाळतात दुकान, आणि शिवाय पुणे बँगलोर हायवेवरती शिरवळ या ठिकाणी त्यांचा मोठा व्यवसाय आहे.
कंटिन्यू गिरायकाची वर्दळ असते, अशा ठिकाणी ते व्यवसाय करतात. आता मावशी आठ सहा वर्षापूर्वी आपल्याकडे आल्या त्यावेळेस त्रास काय होता आणि ऑपरेशन झाल्यानंतर त्यांना आता कसं वाटते ते स्वतः सांगतील नावासकट. बोला.
माझं नाव धनश्री शामराव नेवशे. ज्यावेळेस माझं ऑपरेशनच्या अगोदर मला इतका त्रास होता की मी एक पाच मिनटंसुद्धा जास्त बसण्याची मला होत नव्हतं. आता मी कुठलंही काम करायला कार्यरत आहे ऑपरेशनच्या नंतर. त्याच्या अगोदर माझी जरा परिस्थिती लईच नाजूक झाली होती. आता त्याही होऊन मी चांगले प्रवास करते, सगळे फिरून बिरून घरातलं काम बिम सगळं मुलांना नातवंडांना सांभाळून सगळं बघून आता माझं ओके
मग नानाच तुमची काळजी घ्यायला होते हॉस्पिटलला, बरोबर ना?
एकदम. नाही होते माझे मिस्टर काळजी का घ्यायला होते, बरोबर ते होते म्हणून पण मी.
नाना, तुम्ही ज्यावेळेस हॉस्पिटलला होते मावशींना घेऊन त्यावेळेस डॉक्टर Avneesh Gupte सर असो, आमचा स्टाफ असो, त्यांच्याकडनं तुम्हाला वागणूक कशी मिळाली, त्यांच्याबद्दल तुमचं मत काय?
हं. आम्हाला ज्यावेळेस मी हॉस्पिटलमध्ये आलो त्यावेळेस वागणूक चांगल्या प्रकारची मिळाली, पण जास्त विशेष मला ह्या याचं वाटलं की ऑपरेशन केल्यानंतर पेशंटला चालवलं जातं, व्यायाम दिला जातो आणि मी हे समोर माझ्या डोळ्यांनी समक्ष बघितलं. काही हॉस्पिटलमध्ये अशी परिस्थिती असते की ऑपरेशन झाल्यावर हलू नका, डुलू नका, पाय इकडं घेऊ नका, असंच झोपा, तसंच हे करा, हे परिस्थिती नाही. ते ऑपरेशननंतर त्यांचं ज्यावेळेस भूल कमी होते त्याच्यानंतर त्यांना जे चालवलं जातं एक तास दीड तास त्यातच सर्व आलं. नाही तर असा मणक्याचं ऑपरेशन करून पेशंट चालवला जाणं ह्यात मला फार विशेष वाटलं की मी स्वतः माझ्या डोळ्यांनी पाहिलं. नाही तर काही हॉस्पिटलमध्ये अशी मी परिस्थिती बघितलेली आहे की माणसाला ह्या कुशीवनी त्या कुशीव डॉक्टर होऊन देत नाही, आरामात नुसतं बसा आणि जाऊ नका इकडं आणि असं करू नका आणि तसं करू नका. पण हे Avneesh Gupte सरांचं विनायक हॉस्पिटलचं काम चांगल्या पद्धतीचं आहे आणि मी माझा स्वतः माझ्या मंडळीचा ऑपरेशनचा अनुभव घेतलेला आहे. दोन हजार अठरा साली ऑपरेशन झालं, आज दोन हजार चोवीस व होऊन दोन हजार पंचवीसमध्ये पदार्पण केलेलं आहे आणि चांगल्या पद्धतीने त्यांची तब्येत साथ देत आहे. आमच्या व्यवसायाला माझ्या बरोबरीने माझी पत्नी हे मी बाहेर फीडबॅकवर गेल्यानंतर स्वतः सांभाळते. कामगार वर्ग आमच्याकडे कामगार आहेत, काचाचा व्यवसाय आहे, हे ॲल्युमिनियमचा व्यवसाय आहे, इतर बरेच आहे आमच्या दुकानमध्ये. आणि हे सगळं ते स्वतः होऊन माझ्या पाठीमागं मी नसल्यानंतर पाहते. त्याच्यातच सगळं आलं की ऑपरेशन कसं झालं आहे कसं नाही हे समोर तुम्हाला लक्षात येत असेल.
हे जे नानांनी
आणि दुसरी गोष्ट अशी की आता ब बहुतेक डॉक्टरांचं ऑपरेशन झाल्यानंतर खाली बसणे नो, ही वीक पॉईंट आहे. तसं Avneesh Gupte सरांचं कसं आहे, ऑपरेशन झालं की काही कालानंतरनं तुम्ही मांडी घालून खाली बसू शकता. त्यामुळं त्यात खूप आनंद सर्वात हा आहे की आम्ही जमिनीशी निगडीत आहोत. मांडी घालून आयुष्यपेश बसू शकतो, कुठेही बसा. नाहीतर कुठे गेलं की खुर्चीशिवाय बसणे नाही म्हणलं आपल्याला बसण्याचं सुद्धा परमिशन नाही. ही तर पहिला पॉईंट सगळ्यात मी तर म्हणेन मोठा.
हेच सगळ्यात विशेष आहे आपल्या हॉस्पिटलचं की नाना ऑपरेशननंतर वेदनामुक्त एक तासात फक्त आपल्याकडे चालवलं जातं. आणि लोकांनी पण ऑपरेशन अशाच ठिकाणी करावं की जिथं गॅरंटी दिली जाते ऑपरेशनची, त्या ठिकाणचं परत ऑपरेशन करायची वेळ येणार नाही आणि एक तासात पेशंट वेदनामुक्त चालतो. डॉक्टरांना चांगला अनुभव आहे, अशा ठिकाणी पेशंटनी डोळे दाखवून ऑपरेशन करावं. आता मावशी जे आपल्याकडे रुटीन काम करतात त्या काही गोष्टी आपण पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार,
नमस्कार.
नमस्कार.
धन्यवाद.